थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात ताजी व मस्त लाल अशी गाजरे मिळतात आणि या गाजरच्या सीझनमध्ये जर ही रेसिपी नाही केली तर मग काय उपयोग. नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण झटपट होणारी चविष्ट व त्यापेक्षाही अतिशय पौष्टिक अशी सुमधुर गाजराची खीर करणार आहोत. खीर करण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. ही खीर करण्यासाठी आपल्याला तूपसुद्धा जास्त लागत नाही. आता तूप कढईमध्ये टाकल्यानंतर इथे मी दोन चमचे डिंक घेतला आहे. डिंक हिवाळ्यामध्ये खाणे शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तर आता हा डिंक या तुपामध्ये आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. डिंकाच्या सेवनामुळे शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, पचनशक्ती वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात व त्वचा आणि केसासाठी सुद्धा डिंक खूप फायदेशीर आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती हा डिंक मी छान फुलेपर्यंत इथे तळून घेतलेला आहे. आता हा तळलेला डिंक आपण काढून घेऊया. आता डिंक काढून घेतल्यानंतर कढईमध्ये जे शिल्लक तूप आहे त्यामध्ये दोन कप गाजराचा किस घातलेला आहे. आता गाजराचे फायदे तर तुम्हा सर्वांनाच माहीत आहेत. गाजरामध्ये vitamin A, fibre, vitamin C, minerals व अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. तर बघा, आता हा गाजराचा किस आपल्याला साधारण दोन एक मिनिटे छान असा परतून घ्यायचा. दोन मिनिटे गाजराचा किस छान असा परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा दोन मिनिटे या गाजराच्या किसाला वाफ काढून घेऊया. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेला डिंक घालायचा आहे व मिक्सरला छान बारीक असा वाटून घ्यायचा. तर बघा, अशा पद्धतीने मस्त बारीक असा हा डिंक इथे मी वाटून घेतलेला आहे. आपल्या खिरीला मस्त अशी चव यावी व छान क्रीमी असं टेक्स्चर यावं त्यासाठी ते मी दहा ते पंधरा काजू घेतले आहेत आणि आता यामध्ये पाव कप दूध घालायचं आणि आता या काजू आणि डिंकाची मस्त बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे बघा, डिंक आणि काजूची अशा पद्धतीने मस्त छान बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त क्रीमी अशी पेस्ट झालेली आहे. या पेस्टमुळे खिरीला खूप भन्नाट अशी चव येते. तर बघा, आता आपण इथे मीडियम गॅसवरती दोन मिनिटे या गाजराच्या किसाला वाफ काढून घेतली आणि तुम्ही बघू शकता गाजराचा किस मस्त मऊसूत असा शिजलेला आहे. खीर करण्याच्या आधी गाजराचा किस मस्त मऊसूत असा शिजून घ्यायचा, म्हणजे खीर करायला जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून घेतलं आणि नंतरच खिरीमध्ये टाकलेलं आहे. आता दूध घालून मिक्स करून घ्यायचं. म्हशीच्या दुधामुळे खीर जा मस्त लवकर आटून येते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तुमच्याकडे म्हशीचं दूध नसेल तर तुम्ही गाईचं घेतलं तरी काही हरकत नाही. आता दूध इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपण जी काजू आणि डिंकाची पेस्ट बनवली होती तीसुद्धा यामध्ये टाकून घेतली. काजू आणि डिंकाच्या या पेस्टमुळे खीर मस्त लवकर घट्टसर होते, चवीलासुद्धा खूप छान लागते आणि मस्त क्रीमी असं टेक्स्चर आपल्या खिरीला येते. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक आठ ते दहा मिनिटे मीडियम गॅसवर खीर शिजवून घ्यायची. तर बघा, मीडियम गॅसवरती एक आठ ते दहा मिनिटे ही खीर इथे मी शिजवून घेतली. तुम्ही इथे बघू शकता खीर मस्त अशी शिजली आहे आणि छान घट्टसर अशी झालेली आहे. बघा, काजू आणि डिंकाच्या पेस्टमुळे खीर मस्त घट्टसर होते, शिवाय चवीलासुद्धा खूप भन्नाट लागते. आता गोडव्यासाठी यामध्ये मी पाव कप आणि वजनी पन्नास ग्रॅम एवढी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी थोडेसे पिस्ता आणि बदामचे काप घातले आहेत. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि साखर विरघळेपर्यंत पुन्हा खीर शिजवून घ्यायची. तर बघा, साखर विरघळेपर्यंत ही खीर मी पुन्हा शिजवून घेतली आणि आता मस्त चविष्ट पौष्टिक अशी आपली गाजराची खीर इथे तयार आहे. खीरसुद्धा एकदम मस्त क्रीमी अशी झाली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पूड टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. वेलची आणि जायफळ पूड सगळ्यात शेवटी घालायची आहे, म्हणजे याची चव आणि वास टिकून राहतो. तर आपली खीर तयार आहे. गॅस बंद करूया आणि गरमागरम गाजराची खीर सर्व करून घेऊया. ही खीर तुम्हाला आवडेल तशी गरम किंवा थंड करूनही खाऊ शकता. खीर चवीला तर खूप भन्नाट लागतेच, शिवाय अतिशय पौष्टिक अशी ही खीर आहे. घरातील लहानापासून मोठे सर्वजण आवडीने खातील आणि दररोज ही खीर खाण्यासाठी हट्ट करतील. तर तुम्हाला आजची खीरीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.